देशाचा सर्वांगीण विकास पंतप्रधान नरेंद्र मोदीच करू शकतात. पंतप्रधान नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी बसवण्यासाठी महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांना मोहोळ तालुक्यातून सर्वाधिक मताधिक्य देण्यात येणार आहे, असे मोहोळचे माजी आमदार राजन पाटील यांनी सांगितले. भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ शनिवारी माजी आमदार राजन पाटील, आमदार यशवंत माने, महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी मोहोळ विधानसभा मतदारसंघातील विविध गावांना भेटी देऊन नागरिकांशी संवाद साधला. माजी आमदार राजन पाटील म्हणाले, ही देशाची निवडणूक आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणताही भेदभाव न करता नागरिकांना मोफत अन्नधान्याची व्यवस्था केली. शेतकऱ्यांच्या थेट खात्यावर सहा हजार रुपये देण्याची सोय केली. मोहोळ तालुक्यात चाळीस गावांसह तालुक्याचा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून सकारात्मक प्रतिसाद मिळेल असा विश्वास आहे. त्यामुळे मोहोळ तालुक्यातील मतदारांनी भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे असे आवाहनही माजी आमदार राजन पाटील यांनी केले. याप्रसंगी आमदार यशवंत माने म्हणाले, महायुती सरकारच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांचा निधी राज्यात सर्व तालुक्यांना मिळाला आहे. त्यामुळे विकास कामे मोठ्या प्रमाणावर सुरू आहेत. कोणीही भेटून गेले तरी माजी आमदार राजन पाटील हे शब्दाचे पक्के आहेत. त्यामुळे महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांचा विजय निश्चित आहे, असेही आमदार यशवंत माने यांनी सांगितले. याप्रसंगी ज्येष्ठ नेते व माजी आमदार राजन पाटील, आमदार यशवंत माने, राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष प्रकाश चौरे, भाजप जिल्हा सरचिटणीस विकास वाघमारे, भाजयुमो तालुकाध्यक्ष अंकुश अवताडे, लोकनेतेचे संचालक संभाजीराव चव्हाण, बाबूराव वाघमारे, राष्ट्रवादीचे युवा नेते सोमनाथ धावणे, सरपंच अविनाश मोटे तसेच ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते.
मी पहिल्यांदा तुम्हाला मनपूर्वक उन्हाच्या एवढ्या कडा दुपारच्या वेळेला इतक्या मोठ्या संख्येनं आणि उत्साहानं या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल पहिल्यांदा मनपूर्वक आभार मानतो. आणि तुम्हाला एकदा कमळाला मत द्यावं ही सांगण्याची आवश्यकता असं मला वाटत नाही, कारण मागच्या आमदारा आम्ही इथं प्रभू लिंगेश्वराचं दर्शन घेतलं, सभा केली आणि मला वाटतं चांगल्यापैकी गावात चांगल्या प्रकारचा लीड यशवंत माने साहेबांना दिला. तसाच लीड या निवडणुकीत यशवंत मानेला पुन्हा सहा महिन्यानं काय तुम्हाला सांगतोय आणि आज ह्याला सांगतोय मतदान तुम्ही त्यांना सांगितलं ना, आज ह्याला सांगितलं कमळाला मतदान करा, सहा महिन्यानंतर त्याला सांगतो कमळाला करा म्हणून. एवढी विनंती मी या ठिकाणी आपल्याला करतोय.
कदाचित आमच्या बाकी लोकांना कमळाला आपण का मतं द्यायला लागलो असं कदाचित संभ्रम निर्माण झाला असेल, आपल्या भागात तर नक्कीच झाला असेल. परंतु आपण मोहोळ तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी काम करणारे आपण माणसं. आम्हाला कुठं आमदार उभं राहायचं आहे का, कुठं खासदार उभं राहायचं आहे का, काही नाही. परंतु ज्यांचं आमच्या मोहोळ तालुक्याचे प्रश्न सुरू होते त्यांना पाठिंबा द्यायचा. जसा की अजितदादा पवारांनी महाराष्ट्राच्या विकासासाठी म्हणून करता पाठिंबा दिला महाआघाडीला, बरोबर ना, महायुतीला. तशा प्रकारे आपण सुद्धा आपल्या तालुक्यामध्ये चांगलं काम करणारे माणसं असतील त्यांना पाठिंबा द्यायचा. म्हणून ज्या वेळेला माझ्याकडे पहिल्यांदा हे आले आमच्या सचिनभाई.
मोदीजीने ज्यावेळेस मागच्या दहा वर्षामध्ये विकासाची कामं केली, भारताचं नाव जगाच्या नकाशामध्ये एक वेगळ्या उंचीला नेऊन ठेवलं, त्या मोदीजींची ही निवडणूक आहे. एक काळ असा होता की आपल्या देशाला जागतिक नकाशावर त्या ठिकाणी आपल्या देशाची प्रतिमा हे कुणी आपल्याला मोजत नव्हतं, परंतु प्रधानमंत्री मोदीजी या देशाचे पंतप्रधान झाले आणि जागतिक पातळीवर भारत काय आहे याचे अनेक उदाहरणं दिले. आपल्याला माहिती आहे की दोन हजार आपल्या गावचा रस्ता तुम्ही त्याला पैसे पडतील. मित्रांनो, मी सांगितल्याप्रमाणे जागतिक पातळीवर आपल्या देशाची मान उंचावण्याचं काम मोदीजीने केलं. एक काळ असा होता की भारताला जगाच्या नकाशामध्ये त्या ठिकाणी फारच वागणूक तुच्छ दर्जाची दिली जायचे, परंतु मोदीजी पंतप्रधान झाले. हिंदुस्थानची लोकसंख्या इतकी मोठी आहे, इतकी ताकद आपल्या देशाकडे आहे, परंतु दुर्दैवानं आपल्या देशाची जागतिक पातळीवर प्रतिमा वेगळी होती. पण मोदीजी पंतप्रधान झाले. या ठिकाणी अनेक उदाहरणं सांगता येतील. ज्यावेळेस युक्रेनमध्ये आपल्या देशातले विद्यार्थी अडकले त्यावेळेस त्यांना बाहेर काढण्यासाठी युक्रेन रशिया युद्ध थांबवून त्यांना बाहेर काढलं. आपल्या देशाकडे त्या ठिकाणी जी ट्वेंटीच्या इतक्या कॉन्फरन्स झाल्या, परंतु जी ट्वेंटीची कॉन्फरन्स कधीही भारतामध्ये झाली नव्हती. मोदीजीने पंतप्रधान झाल्यानंतर त्या ठिकाणी जी ट्वेंटी जे वीस देश याच्यामध्ये आहेत जगातले टॉपचे, ती जी ट्वेंटीची कॉन्फरन्स आपल्या देशामध्ये मोदीजीने आयोजन केलं. जगभरातून लोक आपल्या देशामध्ये आले.
रामभाऊ सातपुते यांचं काम फार चांगलं आहे. पाठीमागील साडेचार वर्षामध्ये आम्ही बघत आहोत, मतदारसंघामध्ये पाहतोय, मंत्रालयामध्ये पाहतोय, विधान भवनामध्ये पाहतोय, फार चांगल्या रीतीने काम करतात. जसं मला मार्गदर्शन मालकांचं लाभलं त्याच पद्धतीने मालकांचं मार्गदर्शन रामभाऊंना सुद्धा लाभेल. त्यामुळे त्यांच्याही कामामध्ये काय थोडीफार माझ्यासारखी त्रुटी असेल तर ती भरून निघेल. कारण जर असे वरिष्ठ नेते मंडळीचा हात किंवा आपल्या डोक्यावरती असेल तर कुठल्याही प्रकारची चूक होत नाही किंवा चुकीपासून आपण परावृत्त परावृत्त राहत असतो. अशा पद्धतीचं माझ्यासारखंच काम नक्कीच रामभाऊ करतील, कारण आम्ही बघतोय, कारण त्यांच्या कामाचा झपाटा सर्वसामान्य कुटुंबाचा.